नमस्कार. सुभेदारांच्या घरात खूपच खळबळ माजलेली असते. पूर्णाजी डोक्याला हात लावून बसलेली असते आणि कल्पना पूर्णाजीला म्हणते, पूर्णाई चुकलं आपलं. खरं तर आपण असा विचारच कसा काय केला? खरं तर आपणच आपल्या मुलाचं आयुष्य बर्बाद केलं. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, खरं तर मला माफ करा, कारण माझ्या मुलीमुळे तुमच्यावरती ही वेळ आली. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, प्रतिमा अगं काय बोलतेस तू? प्रतिमा तू स्वतःला उगाचच ब्लेम करू नकोस. मला काही कळत नाही का प्रतिमा? अगं मला सगळं समजतंय, तू अजिबात स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव प्रतिमा, अगं तू तू जे काही करतेस ना ते अगदी योग्य करतेस आणि मुळात आम्ही तुझ्याजवळ हात मागण्यासाठी आलो होतो, त्यामुळे तू स्वतःला त्रास नाही करून घेतलास तर बरं होईल. यापुढे प्लीज प्रतिमा तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तेवढ्यात मात्र रविराज प्रियाच्या झिंजा उपटत तिला फरफटत सुभेदारांच्या घरात घेऊन येतात आणि तिला नाक घासून सर्वांची माफी मागायला लावतात. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, रविराज काय उपयोग याचा? मुळात एका खुन्याला ही मुलगी साथ करत होती. हे संस्कार आहेत का तिच्यावरती आपले? खरंच मला आज या मुलीची लाज वाटते, लाज. ही मुलगी असं कसं काय वागू शकते तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, खरं सांगू का, मला तर या मुलीशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. खरं तर हिचं तोंड बघावंसं सुद्धा वाटत नाही. खरं तर थोपडावं असं वाटतं. अगं तू माझी फसवणूक केलीस या रविराज किल्लेदारची. आजपर्यंत हा रविराज किल्लेदार कधीच कोणत्या माणसाला ओळखायला चुकला नाही, पण स्वतःच्याच लेकीने माझा विश्वासघात केला. त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, रविराज तुम्ही शांत व्हा. अपेक्षा तरी कोणाकडून करता, या मुलीकडून? अहो या मुलीने तर प्रत्येक वेळेला आपला फायदाच घेतलाय, बाकी काही नाही. तेवढ्यात सायली बोलते, रविराज काका, प्रतिमा आत्या, तुम्ही या मुलीचा दोष स्वतःवरती का घेताय? तुम्ही कुठे कमी पडलात? तुम्ही तर हिच्या सर्व इच्छा पूर्ण केल्यात, हिच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलात, पण तुम्ही मात्र आता स्वतःला त्रास करून घेताय. नको. खरं तर हिच्या तोंडून जे सत्य बाहेर निघालंय ना ते सत्य जर का आधी निघालं असतं तर कदाचित माझे मधुभाऊ कायमचे जेलमधून सुटले असते, पण हिच्यामुळे, या मुलीमुळे त्यांना मात्र त्या आरोपासहित जगावं लागतंय. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, मला कळतंय सायली, मला कळतंय तुझ्या मनाची काय अवस्था होते ती मला समजते, पण सायली प्लीज स्वतःला शांत कर. पण ही मुलगी तुमची गुन्हेगार आहे, हिला जी शिक्षा द्यायची असेल ती द्या. यापुढे या मुलीशी माझा कोणताच संबंध नाही.
तेव्हा पूर्णाजी मोठ्याने ओरडते, अश्विन तुझं काय म्हणणं आहे? तुझा या मुलीवरती विश्वास आहे? तेव्हा मात्र अश्विनचे डोळे खूपच लाल झालेले असतात, त्याला खूपच राग आले राग आलेला असतो. त्यावेळेला अश्विन बोलतो, अजिबात नाही, या मुलीशी मला आता कुठला संबंध ठेवायचा नाही. या मुलीसाठी मी माझ्या दादाशी भांडलो. खरं सांगायचं तर ज्या दादाशी ज्या दादाशिवाय मी राहू शकत नव्हतो, ज्या दादाची प्रत्येक गोष्ट माझ्यासाठी खूपच महत्त्वाची होती, पण त्या दादाला मात्र मी आज एकटं पाडलं. खरंच मला खूप वाईट वाटतंय, एवढं वाईट वाटतंय की मी सांगू शकत नाही. पण आता मात्र पुरे, आता काही झालं तरीसुद्धा मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. आता मला कळून चुकलंय की माझंच चुकलं की या मुलीवरती मी विश्वास ठेवला आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायला पाहिजे होत्या. पण आता काही झालं तरीसुद्धा मी या मुलीला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र प्रिया बोलते, प्लीज माझं चुकलं, मी मान्य करते. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, खरं सांगायचं
तन्वी, तू प्रत्येक वेळेला खोटं बोलत आलेस. प्रत्येक वेळेला तू जे वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तू आम्हाला प्रत्येक वेळेला अंधारात ठेवलंस, पण आम्ही मात्र प्रत्येक वेळेला तुझी बाजू घेतली, तुला सावरलं, तुझ्या बाजूने उभं राहिलो. खरं तर सायली अर्जुन प्रत्येक वेळेला तुझ्यावरती आरोपावर आरोप करत होते, पण तू मात्र तुझी बाजू अगदी आम्हाला अशी काही पटवून सांगायचीस की कल्पनाचा पूर्ण आईचा तुझ्यावरती विश्वास बसायचा. पण माझ्या मनात मात्र संशयाची पाल चुकचुकायचीच. कितीही काही झालं ना तरीसुद्धा मी तुला माफ करू शकत नव्हते. आणि खरं सांगू का, माझ्या मनात तुझ्याबद्दल संशय वाढतच चालला होता. पण कल्पना आणि पूर्णा आईला समजावून काहीच फायदा नव्हता, कारण त्यांनी स्वतःच्या मरा मनाशी पक्कच केलं होतं, जे काही आहे ते योग्यच आहे. तेवढ्यात मात्र पूर्णाजी प्रियाजवळ जाते आणि प्रियाच्या सटासट कानाखाली मारते आणि प्रियाला बोलते, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, तू मुळात असं का वागलीस? मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तुला असं वागून काय मिळालं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तुझी ही गोष्ट मला अजिबात आवडलेली नाही आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला तुझी ही गोष्ट मला आवडतच नाही. तेव्हा मात्र खूपच कल्पनाला राग येतो आणि कल्पना बोलते, तन्वी तू आमचा विश्वासघात केलास, आम्ही तर तुझ्या पाठीशी ठामपणे उभं होतो, पण तू मात्र आमच्या आमच्या न कळत या सर्व गोष्टी करत गेलीस.
त्यावेळेला सायली बोलते, राहू देत ना, सगळेजण स्वतःला त्रास का करून घेताय? जे काही आहे ते तुमच्या समोर आहे, तुम्हाला कळलं हेच महत्त्वाचं आहे. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा हिच्या कोणत्याच गोष्टीवरती विश्वास ठेवू नका. तेवढ्यात मात्र पूर्णाजी बोलते, सायली अगं तू तर आता काळजीच करू नकोस, हिच्या कोणत्याच गोष्टीवरती आम्ही विश्वास ठेवूच शकत नाही. मुळात या मुलीशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही आणि मला तर या मुलीशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. ही मुलगी जे काही वागते ना ते चुकीचं वागते आणि या मुलीला मला तिची योग्य ती लायकी दाखवायचीच आहे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. आता तर मला या मुलीशी बोलायची इच्छाच नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या पाहिजेत आणि त्याशिवाय मी मी कोणत्याच गोष्टीचा विचारच करणार नाही. तेवढ्यात मात्र पूर्णाजी रविराजना बोलते, रविराज सॉरी, पण या अशा मुलीला मी या घरात ठेवू शकत नाही. तेव्हा मात्र रविराज बोलतात, पूर्णाई मला कळतंय, मला समजतंय तुमचं काय म्हणणं आहे ते, पण या मुलीला मी सुद्धा माझ्या घरी नाही नेऊ शकत. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, खरं तर तन्वी तू विश्वासघातकी निघालीस, तुझ्यावरती विश्वास ठेवला पण तू मात्र काय केलंस, तू तर विश्वासघात केलास आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तन्वीला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता या सर्वच गोष्टी संपल्या, मला तर या गोष्टींमध्ये पडायचंच नाही, प्रत्येक वेळेला नको त्या गोष्टींचा विचार करायचाच नाही. त्यावेळेला मोठ्यानी प्रिया बोलते, प्लीज प्लीज मला समजून घ्या, मला तर आता तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो आणि प्रिया खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही सोडणार नाही म्हणजे नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत, प्लीज समजून घ्या, मी काही केलेलं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता प्रियाला माफ करण्यात येईल की तिला शिक्षा करण्यात येईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.